मित्र हो, नमस्कार. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्यासाठी आठव्या वेतन आयोगाची घोषणा केलेली आहे आणि सर्वसाधारणपणे पुढच्या वर्षी याच महिन्यामध्ये हा वेतन लागू होण्याची शक्यता आहे. हा वेतन लागू झाल्यानंतर स्वाभाविकपणे कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये, अन्य सोयी सवलतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे आणि एकही शासकीय कर्मचारी असा राहणार नाही की ज्याचा पगार 1 लाखाच्या खाली आहे. खरं म्हणजे या पगारवाढीला विरोधही करता कामा नये. वाढती महागाई, नागरिकांच्या वाढत्या गरजा, ही सगळी स्पर्धा याचा विचार करता पगारवाढ ही अपरिहार्य ठरते. ती वेळीच केली, ती सगळे प्रश्न लक्षात घेऊन केली तर त्याचा आनंदच असतो. या पगारवाढीनंतर दोन प्रश्न उपस्थित होतात. एक म्हणजे एक नाहिरी नावाचा वर्ग तयार होतो, उच्च मध्यम वर्ग तयार होतो आणि खालचा जो वर्ग आहे तो नीच स्तरावर राहायला लागतो. या देशातल्या नागरिकांचा विकास म्हणजे केवळ संघटित क्षेत्रातील नोकरदारांचा विकास असं होत नाही. सरकार ज्या पद्धतीनं आपल्या कर्मचाऱ्यांच्या पगाराकडे, विकासाकडे लक्ष देतं, त्या पद्धतीनं बिगर शासकीय किंवा खाजगी क्षेत्रातील नोकरांच्या प्रश्नाकडे कुणी लक्ष देत नाही. त्यामुळं अतिशय तुटपुंजा पगार असणारा एक वर्ग आणि भरपूर पगार असणारा एक वर्ग असं चित्र तयार होतं. या दोघांच्यामधली दरी पण खूप रुंदावत जाते. पगारवाढीला कुणीच विरोध करता कामा नये, पण पगारवाढीनंतर समाजाच्या आणि देशाच्या अपेक्षा या वर्गाकडून ज्या तयार होतात त्या अपेक्षांचं काय करायचं, हा एक त्रिशंकूसारखा लोंबकळणारा प्रश्न वर्षानुवर्षे आपल्यासमोर आहे. आपली नोकरशाही ही समाजाला जबाबदार राहत नाही, ही समाजाचं उत्तरदायित्व तत्त्व मान्य करत नाही. त्यामुळे तिचा पगार कितीही वाढला तर ती पांढऱ्या हत्तीसारखे काम करते आणि बाबूशाही म्हणून मिरवते. खरं म्हणजे ती नोकरशाही आहे, प्रत्यक्षात ती मालकशाही असल्यासारखी वागते. हाच लोकांचा आणि सर्वांचा अनुभव आहे. लोकांना असं कधीच वाटत नाही की आपल्याला सेवा देणाऱ्या, आपली सेवा करणाऱ्या माणसाकडे आपण चाललेलो आहोत. त्याच्या मनात हीच भावना असते, आपण न्याय मागायला मालकांच्याकडेच चाललेलो आहोत. नोकरशाहीचं मालकशाहीत होणारं रूपांतर ही लोकशाहीसमोरची सर्वात मोठी गंभीर गोष्ट आहे. तुम्ही पाहिजे तेवढ्या सोयी सवलती घ्या, पण जबाबदारीच्या तत्वाचं काय करायचं?
खाजगी क्षेत्रात जबाबदारीचं तत्त्व टोकाचं वापरलं जातं आणि शासकीय क्षेत्रामध्ये त्याचा उल्लेखही कुठे नसतो, त्याचं अस्तित्वही कुठे नसतं. शासकीय नोकरी म्हणजे सातत्याने मरणोत्तरसुद्धा नफा देणारी गोष्ट अशी एक आपल्याकडे कल्पना झालेली आहे. त्यामुळं स्वाभाविकपणे या क्षेत्रात येणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या क्षेत्रातल्या नोकऱ्या पण घटायला लागलेल्या आहेत. एक जीवघेणी स्पर्धा करून पोरांना ह्या क्षेत्रात यावं लागतं. त्यामुळं नोकरीविषयी, ती मिळवण्याविषयीचा आनंदसुद्धा त्याच्या मनात नसतो. आपण एक युद्ध केले या भावनेनं तो जगायला लागतो. मुद्दा हा आहे की खाजगी क्षेत्रातल्या आणि शासकीय क्षेत्रातल्या एखाद्या अधिकाऱ्याची समान पात्रता असते, समान शिक्षक असतं, जवळपास सारखं काम असतं, कामाचे तास सारखे असतात, पण एकाला तुटपुंजा पगार आणि दुसऱ्याला लाखोच्या घरातला पगार. हे चित्र समता निर्माण करणारं नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण शिक्षकाचं घेऊ. तो जर खाजगी क्षेत्रात काम करत असेल कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर तर त्याला महिन्याला 7-8 हजार रुपये आणि तोच शासकीय सेवेमध्ये परमनंट झाला असेल तर त्याला 1 लाख प्लस पगार. दोघंही एकच काम करतात, दोघंही तोच अभ्यासक्रम शिकवतात, पण दोघांच्या पगारामधलीही तफावत आहे. आपल्याकडे जगात भारत असा एकमेव देश असावा की जिथे नोकऱ्याच्या पगारावरचा खर्च हा वाढत वाढत आता 40-45% पुढे पोचलेला आहे आणि निवृत्तीनंतरच्या सोयी सवलती जर त्याच्यामध्ये घातल्या तर हा खर्च 60% आसपास जातो. म्हणजे जेव्हा देशाच्या तिजोरीमध्ये 1 रुपया येतो तेव्हा 40 ते 60 पैसे हे नोकराच्या पगारावर जातात आणि उरलेल्या 40 पैशामध्ये देशाचा विकास करायचा असतो, देशाचं शिक्षण करायचं असतं, देशाचं रक्षण करायचं असतं. ही जी तफावत आहे ही तफावत आपण कायमच ठेवणार आहोत की ती बंद करण्याचे प्रयत्न करणार आहोत? बंद करण्याचे प्रयत्न झाले तर हे संघटित क्षेत्र शासनाविरुद्ध मोठा संघर्ष करेल आणि प्रत्येक वेळेला या संघर्षाला शासन शरण जात आलेलं आहे. त्याची दोन कारणं आहेत. ही एक मोठी मतबँक पण आहे आणि ही एक शक्तिशाली व्यवस्था पण आहे. हाच नियम घेऊन आपण अजून किती वर्षे चालणार हा एक भाग आहे. आणि दुसरा भाग की ह्या शासकीय नोकरशाहीने सुद्धा की आपल्या पगाराची भूक कुठेपर्यंत असायला पाहिजे याचा एकदा स्वतःच निर्णय घ्यायला पाहिजे.
पगार 2 लाख केला तर 2.5 लाख काय नाही, 2.5 लाख केला तर 3 लाख का नाही? महागाई वगैरेचा विचार करतानासुद्धा एक मोठा समूह, 80% समूह जर त्याच्या त्याच्या कमाईमध्ये जगत असेल तर या यंत्रणेला का झालेलं आहे? आणि दुसरी, आपल्याला लाभलेले दुर्गुणसुद्धा या नोकरशाहीने नष्ट करायला पाहिजेत. सगळ्यात मोठा दुर्गुण म्हणजे काम चुकारपणा आणि भ्रष्टाचार. जर पगार एवढे वाढत असतील तर मग हे भ्रष्टाचार का करतात? मग पगार एवढे हे वाढत असेल तर हे जास्तीत जास्त सुट्ट्या का मागतात? 5 दिवसाचा आठवडा का मागतात? 6 दिवसाचा 6 तासांचा दिवस का मागतात? हे जर असंच चाललं तर हे संघटित क्षेत्र आणि समाज ह्याच्यामध्ये एक द्वंद्व तयार होईल आणि या घटकांचा कोणीच सहानुभूतीदार समाजामध्ये असणार नाही. उलट मेनस्ट्रीम त्याचा द्वेष करायला लागेल आणि ज्या व्यवस्थेमध्ये समाज नोकरशाहीचा द्वेष करतो तो समाज कधी विकास पावत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच 8व्या वेतन आयोगाचे स्वागत करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.